नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मोदक पहा काय कुरकुरीत आणि आतून एकदम खुसखुशीत असे तयार झालेले आहे आणि मुख्य म्हटलं तर एकसारखे सुद्धा झालेले आहे. तर हे मोदक एकसारखे होण्यासाठी व्हिडिओमध्ये एक मी भन्नाट ट्रिक वापरलेली आहे, त्यामुळे आपले जे मोदक आहे हे मस्त असे लहान मोठे न होता एकसारखे होतील आणि ज्यांना कळ्या पाडता येत नाही त्यांना सुद्धा कळ्या पाडण्याची एक सोपी ट्रिक मी सांगितलेली आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ नेहमीप्रमाणेच अगदी साधा आणि सोपा आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझे सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण अगोदर मोदकांच्या आतील जे सारण आहे ते तयार करून घेऊया. तर इथे कढाईमध्ये मी दोन चमचेभर साजूक तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये मी काही ड्रायफ्रूट छान असे कुरकुरीत होईपर्यंत परतून घेणार आहे. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये घालू शकता. दोन चमचेभर इथे मी चारोळी घातलेली आहे. तर आता हे छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तुपावरती भाजून घ्यायचे आहे, परतवून घ्यायचे आहे. म्हणजे मोदक खाताना हे छान असे कुरकुरीत लागतील. काही मिनिटांसाठी हे आपण परतवून घेतले. त्यानंतर यात मी एक वाटीभर एवढं सुकं खोबरं घालत आहे. आता तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ओलं नारळ खोवूनसुद्धा घालू शकता किंवा ओल्या नारळाचा किससुद्धा वापरू शकता. तर एक वाटीभर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, किसणीने किसून घेतलं. त्यानंतर हे छान असं आपल्याला तुपावरती परतवून घ्यायचं आहे. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे यावरती परतवायचं आहे. याचा रंग जो आहे आपल्याला जास्त डार्क करायचा नाही, फक्त आपल्याला हे कुरकुरीत करायचं आहे. तर काही मिनिटांसाठी खोबरंसुद्धा आपण छान परतवून घेतलं. आता ते आपण ताटामध्ये काढून घेऊया, थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. खोबरं थंड झालं की आपल्याला लगेच यामध्ये साखर घालायची आहे. तर यामध्ये मी पिठी साखर घालणार आहे. तर आता हे खोबरं थंड झालेलं आहे. आता एक वाटी इथे मी खोबरं घेतलेलं होतं, सुकं खोबरं घेतलेलं होतं. आता त्याच वाटीने मोजून आपल्याला पाव वाटी साखर घालायची आहे. तर साखरेऐवजी जर तुम्हाला गूळ घालायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा घालू शकता सेम प्रमाणामध्ये. आता साखरेचं जे प्रमाण आहे ते तुम्हाला जर कमी किंवा जास्त ठेवायचं असेल तर ते सुद्धा करू शकता. छान हाताने व्यवस्थित आपल्याला चुरून घ्यायचं आहे. जे खोबरं आहे ते थोडंसं बारीक होईल म्हणजे. आता हे सारण आपलं इथं तयार झालेलं आहे. तर आता हे तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवलं तर साधारणतः महिना ते दोन महिने हे सारण अजिबात खराब होत नाही. यापासून तुम्हाला जर करंजी बनवायची असेल तर करंजीसुद्धा बनवू शकता. तर आपलं आता मोदकांसाठीचं सारण तयार झालेलं आहे. सारण आता जरा वेळासाठी साईडला ठेवून देऊया आणि मोदकांसाठीचं पारीचं जे पीठ आहे ते मळून घेऊया. तर घरातल्याच एका वाटीने मोजून बरोबर एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता बऱ्याच जणांना इथे मैदा जर नको असेल तर तुम्ही एक वाटी गव्हाचं पीठसुद्धा वापरलं तरीही चालेल. सेम वाटीने आपल्याला पाव वाटी रवा घ्यायचा आहे. तर बारीक रवा इथे घेतलेला आहे, जाड रवा वापरू नका. जर जाड असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि तो वापरायचा. त्यानंतर एक चमचा इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे.
त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. बेसन पीठ याकरता घातलेलं आहे की आपले जे मोदक आहे हे मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला यामध्ये बेसन पीठ नक्की वापरायचं आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे ते तूप मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तुपाचं मोहन आपल्याला ह्या पिठामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला तुपाचं मोहन घालायचं नसेल तर दोन चमचे तुम्ही कडकडीत तेलसुद्धा यामध्ये घालू शकता. तर सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेऊया. त्यानंतर हाताने आपल्याला चोळून चोळून ह्या पिठामध्ये हे जे तुपाचं मोहन आहे हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मीडियम घट्ट असा हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे पहा, पिठाचा अशा पद्धतीचा गोळा तयार झाला की समजावं आपले जे तुपाचं मोहन आहे हे पिठाला व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मीडियम घट्ट आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त घट्टही ठेवू नका आणि जास्त सैलही ठेवू नका. जास्त सैल ठेवलं तर मोदकांना कळ्या अजिबात व्यवस्थित पाडता येणार नाही आणि घट्ट झालं तर लाटायला थोडंसं जड जाईल. तर आता थोडं थोडं पाणी टाकून मीडियम घट्ट गोळा आपण आता याचा तयार करून घेणार आहोत. कारण जो रवा आहे हा पाणी टाकल्यामुळे थोडा थोडा फुगतो, त्यासाठी जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही. तर माझा गोळा इथे मळून तयार झालेला आहे. आता हा आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया, म्हणजे आपलं जे पीठ आहे हे छान असं मुरलं जाईल आणि नंतर आपल्याला लगेचच याची मोदक बनवायला घ्यायचं आहे. पाच मिनटं झाल्यानंतर आपलं जे पीठ आहे हे मस्त असं भिजलेलं आहे आणि रवा देखील फुललेला आहे. पीठसुद्धा छान व्यवस्थित असं आपण आता पुन्हा एकदा हाताने मळून घेऊया. मळल्यानंतर छोटासा गोळा घ्यायचा, अगदी लिंबाच्या आकारा एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जितका पातळ आपल्याला ही जी पारी आहे ही लाटता येईल तेवढी लाटायची आहे. जेवढी पातळ पारी लाटाल तेवढे आपले जे मोदक आहे मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहे. अजिबात जास्त जाड ठेवू नका. जाड ठेवले तर आपले जे मोदक आहे कुरकुरीत न होता हे नरम पडतील. त्यासाठी होता होईल आपल्याला ही जी पारी आहे ही एकदम पातळ लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी जी पारी आहे ती एकदम मस्त अशी पातळ लाटून घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीची पातळ पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि मोदक बनवायची आता एक खास सोपी ट्रिक आता मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर या मोदकांना कळ्या पहा काय मस्त अशा पडलेल्या आहे. तर या ठिकाणी मी वापरलेलं आहे अप्पे पात्र. अप्पे पात्राचा वापर करून आपल्याला एकसारखे असे मोदक बनवायचे आहे. तर अप्पे पात्र हे प्रत्येकाच्याच घरी असतं. तर अप्पे पात्रामध्ये आपण जी तयार केलेली लाटून घेतलेली पारी आहे ती अशा पद्धतीमध्ये ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला जितकं सारण टाकायचं म्हणजे जितकं बसेल तितकं सारण आपल्याला ह्या मोदकांमध्ये भरायचं आहे. अगदी साधी आणि सोपी ट्रिक आहे. जर आता कुणाकडे अप्प्याचं पात्र नसेल तर त्याने काय करायचं, अगदी घरातील छोटीशी वाटी असते ना त्यामध्ये आपल्याला ही पारी ठेवायची आहे. अगदी सेम पद्धतीने आता मी तुम्हाला कृतीमध्ये दाखवत आहे. अप्पे पात्रामध्ये जशी मी पारी ठेवलेली आहे अगदी सेम त्याच पद्धतीने वाटीमध्ये आपल्याला ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तर भरगच्च असं सारण यामध्ये मी भरलेलं आहे. आता याच्या आपण लगेचच कळ्या पाडून घेऊया. अगदी साधी आणि सोपी ट्रिक आहे. मस्त अशा कळ्यासुद्धा पाडायची आता ट्रिक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याला आपण ज्या उकडीच्या मोदकांना जशा कळ्या पाडतो तशा नाही, तर आपल्याला अशा पद्धतीने पोटली बनवायची आहे.
जवळजवळ कळ्या आपल्याला पाडायच्या आहे. कृतीमध्ये दाखवत आहे अगदी तशाच कळ्या आपल्याला पाडायच्या आहे. सर्व ती पारी आपल्याला अगदी जवळजवळ कळ्या आपल्याला पाडायच्या आहे, जवळजवळ त्या आपल्याला पकडायच्या आहे. अगदी पोटली आपण जशी पकडतो अगदी तशीच आपल्याला ही मोदकांची पोटली तयार करायची आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, अगदी कुणालाही जमेल इतकी सोपी ही पद्धत आहे. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ट्राय केली तरीही अजिबात तुमच्या कळ्या बिघडणार नाही. आणि वरतीचा जो एक्स्ट्राचा राहिलेला भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तर मस्त असा आपला कळीदार मोदक तयार झालेला आहे. कळ्या पहा काय मस्त अशा पडलेल्या आहे आणि मोदकसुद्धा अगदी सुबक दिसत आहे. आता वरती थोडंसं टोक काढून घेऊया. मोदकांना छान असं टोक आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. जास्त पीठ ठेवायचं नाही, नाहीतर तळल्यानंतर जे टोकेरी भाग आहे तो थोडासा कच्चा राहिल्यासारखा किंवा नरम पडल्यासारखा होता. तर एक्स्ट्राचं पीठ आपल्याला पूर्ण काढून टाकायचं आहे. तर मोदक पहा काय मस्त असा तयार झालेला आहे आणि कळ्याही अगदी छान पडलेल्या आहे. आता सेम पद्धतीने तुम्हाला मी अजून एक मोदक तयार करून दाखवते. हे मोदक तुम्ही महिनाभर जरी ठेवले तरीही अजिबात त्यांना वास सुटत नाही, कारण आपण यामध्ये ओलं खोबरं न वापरता सुकं खोबरं वापरलेलं आहे. जर ओल्या नारळाचं आपण सारण यामध्ये वापरलं तर ते जे मोदक आहे हे आठ ते दहा दिवस टिकतात, परंतु यामध्ये सुकं खोबरं वापरलं असल्यामुळे हे जे मोदक आहे हे महिनाभर अजिबात खराब होत नाही किंवा त्यांना कुबट वाससुद्धा येत नाही. आता लवकरच गणपती बाप्पाचं सुद्धा आगमन होणार आहे आणि एकदा की बाप्पाचं आगमन झालं की भरपूर सारे पाहुणे मंडळी, त्यासोबत भरपूर सारी कामं असतात आणि त्यावेळेला घाई गडबडीमध्ये मोदक बनवायला जर वेळ नसेल तर अगोदरच हे मोदक तुम्ही बनवून ठेवू शकता आणि वेळेवर घाईच्या वेळेला तुम्ही बाप्पासाठी हा नैवेद्य ठेवू शकता. तर आता यामध्ये मी सारण व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. सेम मगाच्या पद्धतीने याची आपण पोटली तयार करणार आहोत. वरती जो शिल्लक भाग राहिलेला आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि मस्त असं मोदकांचं जे टोक आहे ते आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर दुसराही मस्त असा कळीदार मोदक आपला तयार झालेला आहे. तर आता सर्व जे मोदक आहे ते आपले एकदम ह्या पद्धतीने जर केले तर एकसारखे तयार होणार आहे. तर आता सर्व मोदक मी बनवून घेणार आहे आणि जेवढे मोदक आपले झाले असतील त्यावरती आपल्याला एखादा सुती कपडा थोडासा ओला करून टाकायचा, म्हणजे आपले जे मोदक आहे हे जास्त ड्राय होणार नाही. तर सर्व मोदक मी या ठिकाणी बनवून घेतलेले आहे. मोदकसुद्धा आपले एकसारखे झालेले आहे. लगेचच आता आपण आता तळून घेऊया. तर तळण्यासाठी तेल मी इथे मीडियम गरम करून घेतलेलं आहे. आता मीडियम गरम तेलामध्ये मस्त असे खमंग सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहे. गॅस मी इथे मध्यमच ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरती हे तळणार आहे. तर तेलात टाकल्या टाकल्या जे मोदक आहे मस्त असे फुलले आहे, तुम्हाला दिसत आहे आणि त्याच्या पाकळ्यासुद्धा छान अशा उभरून आलेल्या आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये मस्त अशा कळ्या या मोदकांच्या पसरल्या गेलेल्या आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण हे तळणीचे मोदक बनवतो ते तेलामध्ये टाकल्यानंतर ते फुटतात, त्यामुळे जे तेल आहे हे सर्व खराब होतं, परंतु यातला जो एकही मोदक आहे तो अजिबात तेलामध्ये फुटत नाही. मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत हे मोदक तयार होतात. तर छान व्यवस्थित तळले गेलेले आहे. आता काढून घेऊया. खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत आपले तळणीचे मोदक या ठिकाणी तयार झालेले आहे बाप्पाच्या नैवेद्यासाठी. तर मोदक पहा काय मस्त असे दिसत आहे, एकसारखे दिसत आहे. जी ट्रिक वापरून आपण बनवलेले आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा, तुमचेसुद्धा मोदक अजिबात बिघडणार नाही. अगदी पहिल्यांदा जरी ट्राय केले तरीही तुमचे मोदक बिघडणार नाही. मोदकांच्या कळ्याही अतिशय सुबक आलेल्या आहे. हा मोदक आता मी तुम्हाला तोडून दाखवते, त्यामुळे आतमध्ये जे सारण आहे ते सुद्धा तुम्हाला दिसत असेल. एकदम भरगच्च असं सारण आपण यामध्ये भरलेलं होतं. मस्त असा खुसखुशीत कुरकुरीत आणि आतमध्ये खोबऱ्याचं जे सारण आहे, तर हा मोदक खायला अतिशय टेस्टी लागतो. तर कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.